Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र के कोल्हापुर में हुए घटना के विरोध में आरोपियों के खिलाफ कार्यवाही की मांग. मस्जिद पर हुए आतंकी हमले के विरोध में एस डी ओ मार्फत महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे को निवेदन. किसी भी धर्मस्थल पर हमला होना यानी आतंकवाद को बढ़ावा. एम I am और जमात इस्लामी हिंद पुसद की ओर से धरना आंदोलन. आज उन्नीस जुलाई दो हज़ार चौबीस को कोल्हापुर में हुई घटना के खिलाफ निषेध व्यक्त करने के लिए और आगे महाराष्ट्र में विधानसभा के चुनाव होने वाले हैं, इसके मद्देनजर और जातीय टेढ़ निर्माण ना हो, भविष्य में ऐसी घटनाएं ना हो, इसलिए पुसद एस डी एम को ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am party Pusad और जमात इस्लामी हिंद पुसद यूनिट की तरफ से निवेदन दिया गया और ये एक आतंकी घटना बताया गया है. इस वक्त एम I am Pusad शहर अध्यक्ष अमजद खान, पुसद तालुका अध्यक्ष सैयद सिद्दीकुद्दीन, कृष्णा जाधव, सैयद जाहिरुद्दीन, जमात इस्लामी हिंद यवतमाल जिला अध्यक्ष अब्दुल नईम शेख मुनाफ, लक्ष्मण कांबड़े, नवेद मिर्जा, एडवोकेट यासिर खान, राजू धोले, प्राध्यापक सलमान शेख, एम पी जे तालुका अध्यक्ष इब्राहिम जनाब तथा अन्य पदाधिकारी और पुसद सामाजिक कार्यकर्ता मौजूद थे. महाराष्ट्र टुडे हिंदी के लिए ब्यूरो रिपोर्ट, पुसद, जिला यवतमाल.
इत्तेहादुल मुस्लिमीन इम्तियाज़ जलील साहब जो एक खासदार है महाराष्ट्र के, उनकी हिदायत पे हम ये निवेदन देने आए हैं. सभी जमातें और तंजीमें हमारे साथ में है. जिस तरह बानवे में बाबरी मस्जिद शहीद किए गए थे, आज वो भगवा आतंक उसी तरह का फिर से पोजीशन ला रहे हैं कि हिंदुस्तान में किस तरह हिंदू और मुसलमान को लड़ाए और पूरे हिंदुस्तान में दंगे फैलाए. लेकिन हम इसकी मजम्मत करते हैं और आने वाले वक्त के लिए हम हुकूमत को ये कहना चाहते हैं, अगर ये तुमने कहीं ना कहीं रोके नहीं तो इंशाअल्लाह ताला हम आपको सड़कों पर आने पे मजबूर होना पड़ेगा. आंदोलन भी करेंगे हम, हम जो चाहे वो करना पड़ेगा. ये ज़मीन अल्लाह का तो कानून भी अल्लाह का रहेगा इंशाअल्लाह. अल्लाह के शान में अल्लाह का नाम बुलंद करते हैं, नारा मारता हूँ, नारे तकबीर.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पुसद युनिट की तरफ से हे जे काही जे सा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशालगडवर जे झालं ते खरं निंदनीय आहे, कारण की असं व्हायला नाही पाहिजे होतं. जो काही जे काही मोर्चा काढण्यात आला ते तुम्ही मोर्चा तुम्ही अतिक्रमणासाठी काढायला पाहिजे होता, पण तुम्ही विनाकारण मस्जिदवर हमला करणे, घर फोडणे, गाड्या तोडणे हे काही चुकीचं आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र सरकार यांचा जाहीर निषेध करतो आणि याच्यात जे काही दोषी आहेत त्यांना कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. नाहीतर आमचे खासदार इम्तियाज साहेब, ओवैसी साहेब यांनी सांगितलेलं आहे, या संघ या घटनेचा जर सखोल चौकशी नाही झाली तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू आणि रस्ते जाम करण्यात येईल.
त्या व्यतिरिक्त अजून जर त्याच्यात आमदार, खासदार, कोणतं महाराष्ट्र शासनातले लोक जरी असेल या मंत्रिमंडळातले लोक असेल तर त्यांच्यावर पण कार्यवाही झाली पाहिजे. कारण की हिंदू मुस्लिम महत्त्वाचं नाही. आता त्यांना माहिती आहे की सध्या विधानसभा फार जोरावर चालू आहे आणि त्यांना माहिती आहे की आपण येत नाही निवडून, तर काहीतरी राजकारण करायचं म्हणून याच्यात हिंदू मुस्लिम करायचं आणि महाराष्ट्राचं पूर्ण चित्र वेगळं करायचं आणि याच्यात वोटिंग वेगळं करायचं, हे आपल्याला नाही करून घ्यायचं आहे. महत्त्वाचं ते एकच आहे की कोणाच्याही भावना दुखल्या नाही पाहिजे. आज मस्जिदवर हमला झाला, उद्या मंदिरवर. आज आपण औरंगाबादमध्ये बघितलेलं आहे, ज्यावेळेस राम मंदिरावर हमला झाला होता त्यावेळेस खासदार इम्तियाज साहेब स्वतः चार घंटे त्या मंदिरात जाऊन बसले. कशामुळे बसले? हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणजे आमचे एम एमचे खासदार इम्तियाज जलील साहेब आहे. इथे तिथले खासदारनी काय केलं? तिथल्या खासदारनी तिथे जाऊन का नाही बसले? मोर्चा त्यांनी नियोजन केलं, सगळं केलं, पण त्याच्यावर का नाही ऍक्शन घेतली मग त्यांनी? मी तर म्हणतो या खासदारवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ज्या खासदारने तिथे नियोजन केलं, मोर्चा आपण बा हे करू ते करू, मग ते खासदार कुठे गेले? आज तेच खासदार म्हणते मला माहित नाही कोणी केलं. अरे तू नियोजन केलं पण तुला का माहित नाही? आम्ही एवढंच म्हणतो की त्याच्यात जे काही दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू.
आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना आम्ही विनंती केली आहे या निवेदनामार्फत जमात इस्लामी तर्फे समस्त महाराष्ट्रामध्ये जमात इस्लामी हा जागोजागी असे आम्ही विनंती करत आहोत. आणि या माध्यमातून आमचं असं मागणी आहे की अशा समाजकंटकावर शासनानं कारवाई ताबडतोब कारवाई करावी आणि ज्या लोकांचं मालमत्ताचं नुकसान झालेलं आहे प्रशासनानं त्यांना त्वरित त्यांचे जे नुकसान भरपाई आहे ते त्वरित द्यावी अशी आमची विनंती आहे. यासाठीच आम्ही इथं जमात इस्लामी तसेच आमचे सा स विविध संघटनांचे आमचे जे मित्र आहे इथं इथं आमच्यासोबत आलेले आहेत, रिपाई आठवले गटाचे आहेत आणि विविध पत्रकार आहेत, तसेच आमचे एम I एमचे मित्र इथं आलेले आहेत. त्या संपूर्ण यांच्या मार्फत आम्ही इथं आज निवेदन दिलेलं आहे. शासनाला आम्ही पुन्हा विनंती करतो की अशा लोकांवर त्वरित कारवाई करावी आणि ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे माल मानहानी त्यांच्यावर जे लोक ज्यांनी नुकसान केलं त्यांच्यावर कायद्यानुसार त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि ज्या लोकांचं संपत्तीचं नुकसान झालेलं आहे त्यांना ते संपत्तीचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई लवकर द्यावं अशी आम्ही मागणी केली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.